नमस्कार. ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या पुढील प्रोमोमध्ये आपल्याला जबरदस्त ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. अर्जुन आता सायलीच्या आईवडिलांना म्हणून आता प्रियाच्याच आईवडिलांना घरी घेऊन आलेला असतो आणि आता ते पाहून प्रियाला मात्र खूपच राग येतो. अर्जुन ज्यावेळेस सायलीला सांगतो की हे तुझे आईबाबा आहेत तर प्रियाला खूपच राग येतो. आता प्रिया तिच्या रूममध्ये जाते आणि आता म्हणत असते की ह्या ना अर्जुनला मी सोडणार नाही आहे, त्याने आता माझ्या खऱ्या आईबाबांना का आणलं असेल इथे? नेमकं त्याला आता हे सगळं कसं काय कळलं? तर आता प्रिया आरशासमोर उभा राहून आता अर्जुनवरती खूपच रागवलेली असते आणि आता ती म्हणत असते की मला सगळं कळतं, हे सगळं त्या महिपत आणि नागराजने केलेलं आहे, पण आता मी त्यांना सोडणार नाही आहे आणि मी अर्जुनला सुद्धा आता जाब विचारणार आहे की तू का शोधलेलं आहे सायलीच्या आईवडिलांना, कारण आता तिला खूप भीती वाटत आहे. तर ती म्हणत असते की नाही, आता मला त्या माणसांना बाहेर काढूनच टाकावं लागणार आहे, म्हणून आता ती तिच्या आईबाबांना लवकरच या घरातून बाहेर काढण्यासाठी प्लॅन करत आहे. तर हे सगळं अर्जुनच्या आता लक्षात येतं की नेमकं हे का करत आहे आणि हा जबरदस्त प्रोमो आपल्याला पाहायला मिळणार आहे. धन्यवाद.